महायुतीच्या पुणे, बारामती, शिरूर, मावळ या चारही लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई modi यांची जाहीर सभा घेण्यात आली. या जाहीर सभेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या वतीनं भव्य बाईक रॅली काढण्यात आली. या प्रसंगी राष्ट्रवादीचे मोठे शक्ती प्रदर्शन दिसून आले. महायुतीच्या चारही उमेदवारांनी नरेंद्र modi यांचा यावेळी सत्कार केला. यावेळी महायुतीच्या चारही उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन नरेंद्र modi यांनी केलं. या प्रसंगी सर्व राष्ट्रवादी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महायुतीतील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये नरेंद्र modi येत आहेत आणि नरेंद्र modi यांच्या या सभेकरता महायुतीतील सर्वच जण सपोर्ट करण्यासाठी जात जात आहेत आणि या सभेचा भाग होत आहेत. आता आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हर्षवर्धन मानकर. आपण त्यांच्या त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. काय सांगाल दादा, आज मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण उपस्थित होत आहेत, काय सांगाल?
हो, आज देशाचे आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र modi आज पुणे शहरामध्ये लोकसभेच्या चारही जे पुणे जिल्ह्यातले उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी आज पुण्यामध्ये येत आहेत आणि नरेंद्र मोदींचे विचार ऐकण्यासाठी आणि आदरणीय अजितदादा आणि मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस यांचे विचार ऐकण्यासाठी आज आम्ही सगळेजण चाललेलो आहोत. पुणे शहरातनच आणि विशेषतः कोथरूड मतदारसंघातनं मोठ्या प्रमाणामध्ये युवक आज जमा झालेले आहेत आणि राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला आम्ही आज चाललेलो आहोत.
आज खरं तर देशाचे पंतप्रधान आदरणीय modi साहेबांची पुण्यामध्ये अ, बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, पुणे शहर लोकसभा मतदारसंघ असेल, शिरूर मतदारसंघ अ, लोकसभा मतदारसंघ असेल, या सर्वांचीच अ, एकत्रितपणे या ठिकाणी modi साहेबांच्या उपस्थितीमध्ये अ, सभा होणार आहे. खरं तर आज समस्त सर्व पुणे जिल्ह्याला या ठिकाणी आनंद होतोय की modi साहेबांची सभा या ठिकाणी होणार आहे. modi साहेबांचं पुढचं विजन देशासाठी काय असणार आहे हे ऐकण्यासाठी सुद्धा अख्ख्या पुणे जिल्ह्यातले सर्व मतदार असतील, नागरिक असतील, उत्सुक आहेत. आज खरं तर ज्या दोन दिवसापूर्वीच आदरणीय शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांनी modi साहेबांच्या सभेच्या नियोजनासंदर्भात आमची एकत्रितपणे सर्व सेलचे अध्यक्ष असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांचीच एकत्रितपणे बैठक घेऊन सर्व प्रत्येक सेलला दीपक भाऊंनी वेगवेगळ्या पद्धतीच्या जबाबदाऱ्या गर्दी करण्यासाठी दिलेल्या आहेत. त्या निश्चितच आम्ही त्या ठिकाणी आत्ताच्या गर्दीवरून आपल्या सर्वांना ते जाणवतंय की कशा पद्धतीने या ठिकाणी सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीचा एक घटक पक्ष असल्यामुळं कशा पद्धतीने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दीपक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली ताकद लावलेली आहे, आज आपण तुम्ही सर्वजण या ठिकाणी पाहताय. त्याचबरोबर आमच्या युवा शक्तीने देखील जास्तीत जास्त ताकद या ठिकाणी लावलेली आहे.
नरेंद्रजी modi हे रेसकोर्सला आज येणार आहेत पाच वाजता सर्व पक्ष म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी, बीजेपी युतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असल्यामुळे, मुरलीधरचे उमेदवार असल्यामुळे त्यांची तर गर्दी आहेत, पण युतीमध्ये राष्ट्रवादी पक्ष आणि शिवसेना असताना सर्वात मोठा पक्ष राष्ट्रवादी पक्ष मोठ्या संख्येने दीपक भाऊ मानकरांच्या एका आव्हानानुसार अख्खे पुणे शहरातले राष्ट्रवादी पक्षाचे सर्व कार्यकर्ते अजितदादांना जे मानतात, अजितदादांची निष्ठा राखून जे अजितदादांवर विश्वास ठेवतात, असे सर्व कार्यकर्ते निस्वार्थपणे या रॅलीमध्ये सहभागी झाले. या चारही बाजूनी बघितलं तर या रॅली या राष्ट्रवादी दीपक भाऊ मानकर, अजितदादा पवार यांच्यावर प्रेम आणि त्याचप्रमाणे बारामतीचे उमेदवार आमच्या सुनेत्रा वहिनी यांच्या प्रचारार्थ सुद्धा काही जण या बारामतीतही जात असतात. आजची रॅली ही स्वतंत्र राष्ट्रवादीने काढलेली असून रेसकोर्सला भव्य टू व्हीलर रॅलीने आम्ही जाणार आहोत. नरेंद्रजी मोदी यांच्या मेळाव्यामध्ये, या सभेमध्ये राष्ट्रवादीचा मोठा सहभाग या ठिकाणी दिसून येणार आहे.
आज आपण आपल्या शहराध्यक्ष दीपक भाऊ त्यांच्या अ, आदेशानुसार इथं आपण तिथं नरेंद्र मोदीजींना पाठिंबा देण्यासाठी जात आहोत. तिथं आपण आपली राष्ट्रवादीची संख्या तुम्ही बघतच आहात, चौबाजूला जास्त प्रमाणात आहे, तर नक्की आपलंच म्हणजे एकशे एक टक्का नंबर वन.
लोगों के अंदर बहुत उत्साह है। दादा को सपोर्ट करने के लिए हम लोग इतना काफी इकट्ठा में भीड़ हुए हैं और दादा के हिसाब से ही हम लोग चलेंगे और दादा का निर्णय जो भी होगा वो हम लोगों को मान्य होगा।